Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. हो, आपण सर्वजण स्पेशल आहोत, आपण सर्वजण युनिक आहोत. का माहिती आहे का? ह्या जगात तुम्हाला तुमच्यासारखं कोणी दुसरा माणूस दिसेल का? नाही. कुठे पूर्ण जगाचे पाठीवर शोधा तुम्ही, तुमचेसारखं तुम्हीच आहात. म्हणून मी म्हणते तुम्ही स्पेशल आहात. बघा, देव किती मोठा कलाकार आहे, किती मोठा आर्टिस्ट आहे. त्यामुळे त्यांना आपले प्रत्येकाला बाहेरचं रूप कसं वेगळं दिले तसं आपले आतले गुण पण त्यांना वेगवेगळे दिलेत. त्यामुळे आपण मोठं व्हायचं असलं, आपण आनंदी व्हायचं असलं, आपण सुखी व्हायचं असलं, ते आपण आपले गुणांचे कलेनं पुढे जायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, एखाद्या दुकानदाराचं दुकान एकदम छान चालते म्हणून मी पण जाऊन दुकान घातलं ना, त्याच्यासारख्या सगळ्या वस्तू ठेवते, किमती ठेवते, क्वालिटी वस्तूंची सेम, पण माझं दुकान तसं नाही चालणार. का? त्याच्याकडे उपजत दुकानदारपणा आहे, तो दुकानदारीपणा माझ्याकडे नाही आहे, त्या क्वालिटीज माझ्याकडे नाही आहेत. त्यामुळे मी किती प्रयत्न केला तरी मी त्याचेसारखं होऊ शकत नाही. मग आपण जगात कोणाचं कॉपी करायचं का? नाही. पण कित्येक वेळेला आपण काय करतो, आपण कॉपी करायचा प्रयत्न करतो. आपण असतील, आपले आई-बाबा असतील, ते म्हणतात, हो ह्याचा मुलगा बघ अमुक शिकून अमेरिकेत गेलाय, तू पण अमुक ट्रेड कर म्हणजे तिकडे जायला. अहो, त्या मुलाला त्याची आवड आहे, तुमचे मुलाला कशाची आवड आहे हे बघायला पाहिजे का नाही आपण? त्यामुळे मेन आपण आपला स्वतःचा शोध घ्यायचा, स्वतःचे गुणांना खत पाणी द्यायचं, तरच आपण पुढे जाऊ शकतो. कोणालाही आपण कॉपी करायला नको. तो असं करतो, हा असं करतो, नाही, मी मीच आहे.
तुम्हाला मी शंकरराव चव्हाण लहान असतानाची त्यांची एक गोष्ट सांगते. त्यांचे शाळेत म्हणे इन्स्पेक्शनला आलेले होते अधिकारी. ते अधिकारी प्रत्येक मुलाला विचारलं, तुला काय व्हायचं आहे? तो स्वातंत्र्याचा काळ तेव्हा, त्यामुळे एक म्हणाला मला गांधीजी व्हायचं आहे, एक म्हणाला मला नेहरूंसारखं व्हायचं आहे. पण शंकरराव चव्हाण म्हणाले, नाही, मला शंकरराव चव्हाण व्हायचं आहे. हे बघा, हे आपण प्रत्येकानं आपलेच स्पेशल क्वालिटीज आहेत, आपल्याला त्या क्वालिटीज पुढे होऊन माझं मला निर्माण करायचं आहे, माझं माझं अस्तित्व मला निर्माण करायचं आहे, हे ठरवायला पाहिजे. कोणाचंही कॉपी कॅट करून उपयोगाचं नाही. अहो, कॉपी किती दिवस चालेल? कोणी बांधून दिलेलं काय म्हणते डबा किंवा जेवण आणि तुमच्याकडनं पाठ करून घेतलेलं काही पाठांतर हे फार दिवस पुरत नाही आहे. त्याला स्वतः निर्माण व्हावं लागते. त्यामुळे ज्या क्वालिटीज आपल्यात आहेत त्या क्वालिटीज आपण निर्माण करू शकतो. त्यामुळे आपण फक्त आपल्याकडे फोकस करायचं, आपण दुसरेकडे बिलकुल बघायचं नाही. मला त्याच्यासारखं व्हायचं आहे नाही, मला माझ्यासारखं व्हायचं आहे, माझी स्पेशालिटी आहे. हां, माझं बोलण्याची तऱ्हा असेल, अमुक असेल, सगळं माझं मला पाहिजे. I am happy about it. हे सगळं करायला आपण कशी सुरुवात करायची तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. हे आपण कधी सुरुवात करतो? पहिलं, you should learn to love yourself. आपण आपल्यावर प्रेम करायला शिकायला पाहिजे. नाही तर कित्येक वेळा काही लोकांना वाटते माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे तर नाही, गुण असतील, अगदी मेटेरियल थिंग्सच म्हणत नाही मी, माझ्याकडे हे नाही तर नाही, पण माझ्याकडे जे गुण आहेत त्याच्याकडे मी बघतच नाही आहे. त्यामुळे मला माझ्यावर आधी प्रेम करायला पाहिजे आणि माझ्यावर मी प्रेम केलं की मला कळते, हो हे गुण माझेच आहेत. आपल्याला नाही ते कधीही कळते हो, कधी लोकांनी बोलल्यावरच कळतंय आपल्याला आपल्याकडे हे गुण आहेत म्हणून. आहे का नाही? बरेच वेळेला घडते का नाही असं?
आपल्याला माहीतच नसते. बाकीचे लोक म्हणतात, हो तू छान बोलतेस किंवा तू अमुक छान स्वयंपाक करतेस, तेव्हा आपल्याला जाणवते, हो का? तोपर्यंत आपल्याला त्याची जाण नसते. का? आपण कधी आपल्याबद्दल, स्वतःबद्दल कधीच विचार करत नाही. आपण कायम बाहेरचे लोकातच असतो बघा, बाहेर काय आहे बाहेरचं बघतो आपण, आपल्या आत, स्वतःचे आत कधी बघत नाहीये. त्यामुळे आपलं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. ते आपण आधी स्वतःकडे बघायला पाहिजे. स्वतःवर प्रेम करा, स्वतःचे गुणांवर प्रेम करा. माझ्याकडे काय गुण चांगले आहेत, मी काय चांगलं करू शकते आणि माझं मला व्हायचं आहे, मला काही त्याच्यासारखं व्हायचं नाही, तिच्यासारखं व्हायचं नाही. आणि स्वतःला कोणाशी कम्पेअर करायचं नाही. आपलं मेन सगळीकडे नसते म्हणजे आपण दुसरेशी कायम कम्पेअर करतो, आपण दुसरेशी कम्पेअर करत नाही. तुम्हाला कम्पेअर करायचं आहे ना, स्वतःशी कम्पेअर करा. ओके, काल मी केलेल्यापेक्षा आज मी केलेलं भाषण चांगलं झालं आहे, किंवा काल मी चहा बनवल्यापेक्षा आज मी बनवलेला चहा चांगला झालेला आहे. काल मी रूम साफ केली त्याच्यापेक्षा आज माझी साफसफाई उत्तम आहे. म्हणजे आपण स्वतःचे डेव्हलपमेंटकडे लक्ष द्यायचं. दुसरेकडे किंवा दुसऱ्यांकडे बघून तुम्ही चालायला लागला का तुम्ही फार पुढे जाऊ शकणार नाही. का तुम्ही युनिक आहात, तुम्ही स्पेशल आहात, तुम्हालाही देवानं बरेच गुण दिलेले आहेत. तुम्ही कधीच त्या गुणांकडे बघत नाही. आपण कायम बाहेर बघत असतो, त्याच्याकडे हे आहे, याच्याकडे हे आहे, माझ्याकडे काय आहे हे मी कधी बघत नाही. माझ्याकडे मी बघायला लागले का नाही, मग मला सगळ्या गोष्टींची जाणीव होईल. त्यामुळे काय आपण करायला पाहिजे? स्वतःवर प्रेम करायला पाहिजे. मग स्वतःकडे कुठले गुण आहेत ते गुणांकडे फोकस करायला पाहिजे आणि ते डेव्हलप करायला पाहिजे. तुमचे स्वतःचे चांगले गुणांकडे बघताना तुमच्याकडे काही वाईट गुण पण असतील, बॅड क्वालिटीज प्रत्येकाकडे असते काही ना काही, ते आपण सोडायला शिकायला पाहिजे. नाही, ह्या माझे गुणामुळे नाही, माझं डेव्हलपमेंट होत नाही. तर आळशीपणा असेल, चंचलपणा असेल, दुसऱ्याला नावं ठेवणं असेल, काही असू देत, माझे हे गुण चांगले नाही, त्यामुळे मी ते गुण सोडायला पाहिजे. त्यामुळे ते गुण मी सोडले का नाही, माझं फोकस चांगले गुणांवर जास्त होईल. आणि एक सांगू तुम्हाला, आपल्याकडे 1000 गुण चांगले असले तरी एखाद वाईट गुण असला का नाही, त्या एका वाईट गुणामुळे सगळे गुणांवर अंधार पडतो. कोणी पॉइंट आउट करताना तुमचे ते वाईट गुणाकडेच पॉइंट आउट करतील. त्यामुळे आपण आपले चांगले गुण डेव्हलप करताना आपले वाईट गुण पण सोडायला शिकायला पाहिजे. आणि कधी कंप्लेंट करू नका, माझ्याकडे हे नाही तर नाही. अहो, देवानं प्रत्येकाला भरभरून दिलेला आहे, भरभरून दिलेला आहे. त्यामुळे कधीच असं म्हणू नका माझ्याकडे हे नाही ते नाही. माझ्याकडे सर्व काही आहे, देवानं दिलेलं आहे मला. त्याचा आता उपयोग करायचा नाही कोणावर अवलंबून आहे? माझ्यावर अवलंबून आहे. त्याचा मी सदुपयोग केला की उत्तम होणार, नाही तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे आज एवढं लक्षात ठेवा, you are special, you are gifted with many qualities, so never complain about anything, concentrate on your good qualities. एवढं आपण केलं का नाही, यश कायम आपल्याबरोबर असते. बघा, तुम्हाला ह्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे मला नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कळवा बरं का. अच्छा, have a good day.